महाराज, या झाडाच्या फांद्या वाड्यात घुसायला लागल्या, त्यामुळं कदाचित वाडा पडला असता.
पडला असता एका महिन्यामध्ये दुसरा वाडा बांधला असता.
हो.
पण हे झाड वाढायला 50 वर्ष लागतात.
हो.
त्याशिवाय झाड गेलं म्हणजे पाऊस गेला, पाऊस गेला म्हणजे शेती गेली, आणि शेती गेली म्हणजे शेतकरी मेला.
हो.
हो काय हो? एक वेळ तुम्ही मेलात, तुम्ही काय अख्खा मंत्रिमंडळ मिळत तरी चालत, पण शेतकरी जगला पाहिजे. अख्खा मंत्रिमंडळ मिळत तरी चालत, पण शेतकरी जगला पाहिजे.
लग्न झालेल्या पुरुषाला भलेही 1 लाख पगार असू द्या, पण तो झोपणार सासऱ्याने दिलेल्या पलंगावर, दिलेल्या पलंगावर. आणि खाणार सासूने दिलेल्याच ताटात, सासूने दिलेल्याच ताटात.
हॅलो हॅलो, हां, अरे सकाळपासून जेवलायस की नाही?
नाही, सकाळपासून 10 रुपयाची बिस्किटवर आहे.
सकाळपासून 10 रुपयाची बिस्किटवर आहे. अरे मग खा ना ते, कशाला बिस्किटवर उभारलायस?